नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना स्थान मिळालेले नाही. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एकोणचाळीस मंत्र्यांच्या शपथविधीमध्ये भुजबळांना वगळल्याने ते visibly नाराज झाले. त्यांनी नाशिक येथे झालेल्या समता परिषदेच्या मेळाव्यात पक्षाच्या वरिष्ठांवरती थेट टीका केली आहे. त्यांच्या भाषणातून त्यांच्या नाराजीचा स्पष्ट सूर उमटला. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा गोंधळ निर्माण झाला आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता उमटायला लागलेल्या आहे. मित्रांनो, भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आल्याचे मुख्य कारण काय याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यांनी ठामपणे सांगितले की भाजपाच्या दबावामुळे भुजबळांना मंत्रिपद दिले गेले नाही हा दावा चुकीचा आहे. सत्तेत सामील होताना भुजबळांना मंत्रिपद देण्यात आले होते आणि त्यांनी अन्न नागरी पुरवठा विभागाचा कार्यभार उत्कृष्टपणे सांभाळला होता. सुनील तटकरे यांनी छगन भुजबळ यांच्या नाराजीबाबत सहानुभूतीही व्यक्त केलेली आहे. त्यांनी म्हटले आहे की भुजबळांनी ओबीसी चळवळ उभारण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि पक्षातील ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी आपले स्थान मोठ्या संघर्षातून निर्माण केले आहे. त्यामुळे त्यांच्या भावना दुखावल्या जाणे स्वाभाविक आहे. पक्षाच्या निर्णयामुळे नाराज होण्याचे कारण समजण्यासारखे आहे. या प्रकरणात समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ यांच्याशी चर्चा करून एक प्रस्ताव तयार करण्यात आला होता. सुनील तटकरे यांनी सांगितले की या मुद्द्यावर लवकरच तोडगा काढण्यात येईल. आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आले असे काहींचे आरोप होते. मात्र तटकरे यांनी हा आरोप खोडून काढला आहे. भुजबळ यांनी राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु ती गोष्ट शक्य नव्हती. विधानसभेच्या आगामी निवडणुका पक्षासाठी अत्यंत महत्त्वाच्या असल्याने त्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेत घेण्यात आला आहे. सुनील तटकरे यांनी असेही म्हटले की भुजबळ यांच्या ज्येष्ठत्वाचा उपयोग पक्षाला दिल्ली पातळीवर होणार आहे. या संदर्भात लवकरच त्यांच्यासोबत चर्चा करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. यावेळी तटकरे यांनी पक्षाच्या शिस्तीबाबतही कठोर भूमिका मांडली. पक्षाच्या निर्णयाविरोधात जाऊन चुकीच्या पद्धतीने भूमिका मांडणाऱ्यांवरती कारवाई केली जाईल असाही इशारा त्यांनी दिला आहे. सध्या निर्माण झालेला हा पेच प्रसंग लवकरच सोडवण्यात येईल असा आत्मविश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींमुळे भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. ओबीसी चळवळीत भुजबळ यांनी जे योगदान दिले आहे त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही हे त्यांच्या समर्थकांना खटकत आहे. मात्र पक्षाच्या धोरणामुळे काही वेळा कठीण निर्णय घ्यावे लागतात हेही समजण्यासारखं आहे. आता सर्वांनाच वाट पाहावी लागणार आहे की ती भुजबळ आणि पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चेची. या चर्चेतून या सगळ्या वादावर तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
भुजबळ यांच्या पुढील वाटचालीकडे सगळ्याच महाराष्ट्राचं लक्ष लागलेले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या ओबीसी मतदारांमध्ये काय परिणाम होतो आणि पुढील निवडणुकामध्ये या वादाचे काय परिणाम होतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भविष्यात राजकीय समीकरणांवरती याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या विषयावर पक्षाने अधिक संवेदनशीलपणे आणि सामंजस्यपणे निर्णय घेण्याची गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.